श्री गणेशाय नमः. श्रीमद् भागवत कथासार स्कंद तिसरा, अध्याय 33वा. कपिलमाता देवहूतीस परमानंदाची प्राप्ती. मैत्रेय म्हणतात, कर्दम प्रजापतीची प्रिय पत्नी कपिलाची माता जी देवहूती तिचे मोहरूप पटल ह्याप्रमाणे कपिलाचे भाषण श्रवण करून नाहीसे झाले व ती तत्वरूप विषयाने युक्त असता सांख्यशास्त्राचा प्रवर्तक जो कपिल त्याचे प्रमाणपूर्वक स्तवन करू लागली. देवहूती म्हणते, सत्संकल्प क्रियारहित जीवांचा ईश्वर अनंत अतर्क्य शक्तींनी संपन्न सत्वादी गुणांच्या प्रवाहामुळे आपल्या शक्तीचे अनेक विभाग करणारा असा तो तूच विश्वाची उत्पत्ती करीत असतोस. हे नाथ, प्रलयकाली मायेने शिशुरूप धारण करून पायांचा अंगठा चोखीत तू एकटाच वटपत्रावर शयन करीत होतास व ज्याच्या उदरामध्ये हे विश्व सामावले होते त्या तुला मी उदरामध्ये कसे बरे धारण केले? तुझ्या आज्ञेप्रमाणे वागणाऱ्यांच्या समृद्धीकरिता आणि पापी लोकांच्या नाशाकरिता तू देहाचे अवलंबन करीत असतोस. हा तुझा अवतारही ज्ञानमार्ग दाखविण्याकरताच आहे. म्हणून त्या तुझं परब्रह्मरूप आणि विष्णुरूप कपिल पुरुषाला मी वंदन करते. मैत्रेय म्हणतात, याप्रमाणे मातेकडून स्तुती झाली असता कपिल तिला म्हणाला, हे माते, तुला ज्याचे सुखाने अवलंबन करता येईल अशा या मी सांगितलेल्या मार्गाचे तू अवलंबन केल्यास तुला लवकरच जीवनमुक्ती प्राप्त होईल. ब्रह्मवेत्यांनी स्वीकारलेल्या या माझ्या मतावर तू विश्वास ठेव, म्हणजे मी तुला प्राप्त होईन. मैत्रेय म्हणतात, याप्रमाणे भगवान कपिलाने आपल्या साध्वी मातेला आत्मज्ञानाचा उपदेश केला व तिची अनुज्ञा घेऊन तो निघून गेला. ती माताही पुत्राने दर्शविलेल्या योगमार्गाने चित्त एकाग्र करून सरस्वती नदीच्या तीरावर असलेल्या आपल्या आश्रमामध्ये समाधी लावून राहिली. वल्कलांनी युक्त असा तिचा देह तपश्चर्येने कृश झाला होता. स्पृहणीय असे इंद्रांच्या अप्सरांनाही लाजविणारे असे गृहसौख्य तिने सोडून दिले होते. पुत्र वियोगाने तिची मुद्रा किंचित खिन्न झाली होती, पण पुत्ररूपाने अवतीर्ण झालेल्या कपिल देवाचेच ती ध्यान करीत होती. त्यामुळे गृहसौख्याविषयी ती अति निरीच्छ झाली. पुत्राने सांगितलेल्या समाधीमध्ये गोचर होणाऱ्या प्रसन्नमुख भगवंत स्वरूपाचेच ती ध्यान करीत होती. जीवांना आश्रयभूत असलेल्या भगवान ब्रह्माच्या ठिकाणी तिची बुद्धी स्थिर झाली. जीवस्वरूप निवृत्त झाल्यामुळे तिचे क्लेश नष्ट होऊन तिला परमानंदाची प्राप्ती झाली. तिला देहाचेही भान राहीनासे झाले. तिचे मन वासुदेवाचेच ठिकाणी प्रविष्ट झाल्यामुळे दैवाने सुरक्षित राहिलेल्या तपोमय व योगमय शरीराचेही भान तिला राहिले नाही. याप्रमाणे कपिलोक्त मार्गामुळे तिला थोड्याच वेळाने नित्यमुक्ती व ब्रह्मस्वरूप अशा भगवान परमात्म्याची प्राप्ती झाली.
ज्या ठिकाणी तिला सिद्धी प्राप्त झाली ते सिद्धपद नावाचे एक अत्यंत पुण्यकारक व त्रैलोक्यविख्यात क्षेत्र आहे. योगामुळे ज्याचे मल लीन झालेले आहे असे तिचे शरीर सिद्धिदायक, सिद्धांनी सेवित व प्रवाहामध्ये श्रेष्ठ अशी नदी झाले. कपिलही मातेची आज्ञा घेऊन पित्याच्या आश्रमापासून ईशान्येस गेले. तेथे सिद्धचारण, गंधर्व, मुनी व अप्सरांनी त्यांचे स्तवन केले. सागराने त्यांचे पूजन करून राहण्यास स्थान दिले. त्या ठिकाणी त्रैलोक्याच्या कल्याणाकरिता मन स्वस्थ करून व योगावलंबन कपिल राहिला. हे विदुरा, जो हे आत्मयोग रहस्यरूप असलेले कपिल मुनींचे मत श्रवण करतो त्याचे चित्त गरुडध्वज भगवानाकडे लागून त्याला भगवत प्राप्ती होते. श्रीमद भागवतातील तृतीय स्कंदातील 33वा अध्याय समाप्त झाला. या ठिकाणी तृतीय स्कंदही पूर्ण झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्णाय नमः.